आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
तब्बल दोनशे गोण्या दहा टन बोगस डीपीए खत जप्त. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कार्यवाही. जालन्यात डीपीए खताचा तुटवडा जाणवत असल्याने बोगस डीपीए खत विक्री होत असल्याचा संशय. कंपनी मालकासह दोघांवर जाफराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागाने मोठी कार्यवाही करत तब्बल दोनशे गोण्या दहा टन बोगस डीपीए खत जप्त केले आहे. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाच्या पथकाने ही कार्यवाही केली आहे. या प्रकरणी कंपनी मालकासह भोलेश्वर रामेश्वर छानछरिया आणि केशव सरोदे यांच्या विरोधात विविध कलमान्वये जाफराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यात डीपीए खताचा तुटवडा जाणवत असल्यामुळे अशा प्रकारे बोगस डीपीए खत विक्री होत असल्याचा संशय कृषी विभागाला आहे. या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीमध्ये जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाने कार्यवाही करत बोगस खत जप्त केले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.